नमस्कार. आजचा विषय आहे वाचन संस्कृतीचा पायाच उद्ध्वस्त करताय सरकार. आपल्या सरकारबद्दल गेल्या काही वर्षांपासून जेवढं कमी बोलावं तेवढं इष्ट अशी स्थिती निर्माण झाली आहे आणि त्या विषयावर आपण सतत बोलतोच आहोत वेगवेगळ्या निमित्ताने. मग ते शिक्षणाचं माध्यम असेल, मराठीचं खच्चीकरण असेल, अनेक गोष्टींबद्दल आपण बोललो आहोत. नवीन भर अशी पडली आहे की काही दिवसापूर्वी, आत्ता एक दोन तीन दिवसापूर्वी लोकमतमध्ये एक वृत्त होतं, चाळीस हजारांवर शाळांमध्ये ग्रंथपालच नाहीत. आता जिथे शाळांमध्ये ग्रंथपाल नाहीत म्हणजे शालेय ग्रंथालय चालू नाहीत. जिथे शालेय ग्रंथपालच नाही तिथे वाचन संस्कृतीचा मुद्दाच उद्भवत नाही. बातमी अशी आहे की तीन हजार सातशे मंजूर पदं आहेत ग्रंथपालांची, त्यातले अनेक निवृत्त झालेले आहेत. त्या बातमीमध्ये असंही कळतं की चौवेचाळीस हजार सदतीस खाजगी अनुदानित शाळा, या सगळ्या शाळांमध्ये मिळून किती पदं मंजूर आहेत ग्रंथपालांची पूर्ण वेळ? दोन हजार एकशे अठरा फक्त. चौवेचाळीस हजार सदतीस शाळा मिळून दोन हजार एकशे अठरा, पाच टक्के तरी झाले का एकूण शाळांच्या? ही आपली सरकारची वाचन संस्कृतीबद्दलची अनास्था. आणि अर्धवेळ ग्रंथपालांची सोळाशे पदं आहेत, अशी एकूण तीन हजार सातशे अठरा. त्यातले किती निवृत्त झाले सरकारला आपण काही विचारलं तरी सरकार कधी काही सांगतच नाही, त्यामुळे आपल्याला ते माय माहिती होण्याचा प्रश्नच नसतो. आपण अंदाजानेच फक्त बोलायचं असतं. आता एकूण एक लाख पंचवीस हजार शाळा, त्यातल्या चौवेचाळीस हजार सदतीस खाजगी अनुदानित, उरलेल्या ऐंशी हजार नऊशे त्रेसष्ट शाळांपैकी, म्हणजे या सव्वा लाख शाळांपैकी ऐंशी हजार नऊशे त्रेसष्ट म्हणजे सगळं अनुदानित, विनाअनुदानित, सरकारी, निमसरकारी ज्या काही असतील, ह्या सगळे मिळून किती पदं आहेत हे सरकार कधी सांगेल आपल्याला?
सरकार सांगतच नाही. आपण किती विचारत राहा, वर्षानुवर्ष विचारत राहा, पाठपुरावा करत राहा, पत्र पाठवत राहा, त्याच्या बातम्या येतात त्या पाठवत राहा, काही ढिम्म हालत नाही शासन प्रशासन कोणीच उत्तरच देत नाहीत पत्रांची. ते ते जणू ते काही आपली जबाबदारी फक्त त्यांना मत देऊन सत्तेवर आणण्यापुरती आहे आणि त्यांची जबाबदारी आपल्या मतांची कुठलेही आदर न करण्याची आहे. असं झालं आहे ते आपलं नातं त्यांचं, आपल्या नेत्यांचं. वाईट आहे एकूण स्थिती लोकशाहीच्या नावावर चालू असलेली. पुढारीमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार बावीसची एक बातमी होती, त्यानुसार राज्यातील केवळ दहा टक्के शाळांमध्ये शालेय ग्रंथालये आहेत, म्हणजे बारा हजार पाचशे. आता समजा आपण हे गृहीत धरलं की बारा हजार पाचशे ग्रंथालय आहेत, तर किमान बारा हजार पाचशे ग्रंथपाल तरी आहेत का? नाहीत. म्हणजे ग्रंथालय बिना ग्रंथपालांची आहेत. मग ते काय करायचं त्यांचं? तर कोणातरी शिक्षकावर अतिरिक्त भार द्यायचा, त्याचा पगार तेवढाच द्यायचा त्याला, त्याच्याकडून जे शंभर कामं करून घ्यायचे तर हे करून घ्यायचं. कशाला करायचं त्यांनी मुख्य म्हणजे? आणि का त्याच्यावर भार टाकायचा सरकारने? का त्याचं एवढं शोषण करायचं? ग्रंथपालाची पदं का नाही निर्माण करायची? ग्रंथपाल का नाही द्यायचे? चार हजार शाळांमध्ये मिळून एक ग्रंथपाल पद असं काहीतरी धोरण आहे. तीस पस्तीस हजार शाळांमध्ये, हे पुढारीच्या बातमीनुसार तीस पस्तीस हजार शाळांमध्ये ग्रंथपालच नाही आहेत. म्हणजे सुमारे चाळीस हजार शाळा, या चार हजार शाळांमध्ये तुम्ही एक ग्रंथपाल देणार, उरलेल्या तीन हजार नऊशे नव्याण्णव शाळांनी काय करायचं? त्यांनी वाचन संस्कृतीच्या बाहेरच राहायचं. सरळ अर्थ आहे. म्हणजे तुम्ही वाचन संस्कृती पसरवताय की वाचन संस्कृती बंद पाडताय? वाचनाचा तासही शाळांमध्ये होत नाही, कुठे झाला तर आठवड्यातून एकदा होतो, ही स्थिती आहे. त्याच्याबद्दल कोणी कोणाला जाब विचारण्याचा प्रश्नच नाही. लोकमतच्या वृत्तानुसार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचा जो शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे हे जे सोळाशे अर्धवेळ ग्रंथपाल आहेत यातले जे जे सेवानिवृत्त होत जातील तसतशी ती पदं रद्द होत जातील. म्हणजे ते सोळाशे उरणारच नाहीत पदं, ती पदं पूर्ण रद्द होत जाणार.
काय फंटास्टिक शासन प्रशासन आहे आपलं. आणि ग्रंथालयातली असलेली पुस्तकं जी आहे ती त्याच्यामुळे धूळ खात पडणार, पडलीच आहेत. नवीन खरेदीचा मुद्दाच नाही, कारण ग्रंथपालच नाही, त्यामुळे खरेदीच नाही, त्यामुळे सरकारचा पैसाच पैसा वाचतो आहे. सरकार पैसे वाचवण्यासाठी आहे की शिक्षणावर, वाचन संस्कृतीवर पैसे खर्च करण्यासाठी आहे? निकष काय? तर ग्रंथपाल पद हे एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या हायस्कूल, हायस्कूल फक्त हायस्कूलमध्येच असेल. मिडल स्कूलमधचं काय, प्रायमरीचं काय, त्यांना वाचायची गरज नाही. वाचन संस्कृती फक्त अकरावी बारावीपुरती मर्यादित आहे का? आणि ती इतके मुलं तिथपर्यंत गेल्यावर वाचनात संस्कार करणार तुम्ही त्यांच्यावर? प्रायमरीपासून काय करणार, मिडल स्कूलमध्ये काय करणार? म्हणजे त्याच्याहून कमी नऊशे नव्याण्णव विद्यार्थी असतील तर ग्रंथपालाचं पद राहणार नाही. बरं, हजारपेक्षा जास्त जिथे ग्रंथपालाच्या पदाचा तुम्ही निकष ठेवला त्याप्रमाणे सगळी पदं निर्माण तरी झाली का? नाही. मग तुमचे निकष कागदावर आहेत ना फक्त, त्यालाही काय अर्थ आहे? हे दुटप्पीपणा जो आहे सरकारचा, एकीकडे महावाचन महोत्सवाचे शासन निर्णय काढायचे, काय थोर थोर शब्द वापरायचे आणि लाखो रुपये त्याच्यावरती उधळायचे, कोट्यवधी रुपयांची तरतूद करायची. अमिताभ बच्चनला त्याच्यासाठी ब्रँड अँबॅसेडर करायचं. अरे ब्रँड अँबॅसेडर तर हे शालेय ग्रंथपाल आहेत ना, वाचन संस्कृतीचे आम्ही आहोत, आयुष्यभर वाचन संस्कृतीचं काम करणारे आमच्यासारखे अनेक आहेत महाराष्ट्रात. त्यासाठी अमिताभ बच्चननी का कोणत्या वाचन संस्कृतीचं काम केलं आहे त्यात तुम्ही ब्रँड अँबॅसेडर करताय? या स काही अर्थार्थी संबंध अमिताभ बच्चनचा आणि या वाचन संस्कृतीचा आणि त्याला ब्रँड अँबॅसेडर करण्याचा काय? कोणतं शासन आहे, कोणतं प्रशासन आहे, कोणता विचार आहे, कोणाच्या डोक्यातला आहे? आणि त्याच्यावर लाखो रुपये खर्च करायचे, ग्रंथालयाच्या पदांवर नाही करायचे, त्यांच्या वेतन श्रेण्यांवर नाही करायचे, ग्रंथ खरेदीवर नाही करायचे, मुलांना वाचन प्रवृत्त करण्यावर नाही करायचे, दिखाऊपणावर करायचे, उत्सवावर करायचे. दोन हजार चोवीससाठी बावीस जुलै ते तीस ऑगस्ट हा जो महावाचन महोत्सव होता सरकारचा, त्याच्यासाठी आठशे पंच्याहत्तर लक्ष म्हणजे आठ कोटी पंच्याहत्तर लक्ष निधी उपक्रम राबवण्यासाठी उपलब्ध होता आणि अमिताभ बच्चन अँबॅसेडर त्याचा केलेला होता. उद्दिष्ट किती थोर आहेत पहा. बावीस जुलै ते तीस ऑगस्ट, सव्वा महिना. या सव्वा महिन्यात काय काय उद्दिष्ट पूर्ण करायचे? वाचन संस्कृतीला प्रोत्साहन द्यायचं सव्वा महिन्यात, आठ कोटी पंच्याहत्तर लाख खर्च करून फक्त सव्वा महिन्यात. भाषा, साहित्य, संस्कृतीशी नाळ जोडायची मुलांची सव्वा महिन्यात.
संपला संबंध ग्रंथाशी. बाकीची व्यक्तिमत्व विकास चालना, त्याचा काय संबंध आता इथे? वाचन हा व्यक्तिमत्व विकासाचा एक लहानसा घटक झाला. हे तुम्ही वाचन संस्कृतीच्या नावाने उत्सव करणार आणि वाचन सोडून इतर गोष्टींवरती तुम्ही खर्च दाखवणार, करणार किती हा नंतरचा भाग. सृजनशीलता, भाषा संवाद कौशल्याला चालना देणार सव्वा महिन्यात फक्त. हे सारं फक्त सव्वा महिन्यात उत्सव करण्यापुरतं मर्यादित आहे कागदावरती. तर आम्ही तो शासन निर्णय आल्यावर शासनाला पत्र लिहिलं की तुम्ही अमिताभ बच्चनला किती पैसे देणार आहात आणि यातल्या उद्दिष्टांवर प्रत्येका किती किती कसा कसा खर्च करणार आहात आणि त्याच्यात काय काय नेमकं करणार आहात आणि झाल्यावर आम्हाला सांगा काय काय किती किती खर्च झाले. सरकारने उत्तर देण्याचा मुद्दाच नाही पत्राचा. त्यांना पत्र वाचता येत नाही, दिसतही नसलं पाहिजे, ऐकू येत नाही आम्ही काय म्हणतो ते, हे जे बोलतो आहे ते. हे जे आंधळ्या मोक्याचा बाहेरचा व्यवहार आहे सगळा, त्यामुळे कळत काहीच नाही आपल्याला. या आठ कोटी पंच्याहत्तर लाखाचं काय झालं, निष्पत्ती काय झाली. इतरांना पैसे देताना ताबडतोब फलश्रुती विचारते सरकार, युटिलायझेशन सर्टिफिकेट मागते, हिशेब मागते. सरकार कुठे हिशेब देते? द्या ना आठ कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयाचा. ते दोन विश्व मराठी संमेलनं केली त्याचा तर अजून हिशेब दिलेला नाही, आम्ही सतत मागतोय. दोन संमेलनं झाली दहा दहा कोटीची, सहा दिवसात वीस कोटी खर्च केले, कशावर केले? एवढे लागत नाही आम्हाला माहिती आहेत ना. तुम्ही का नाही देत हिशेब? का नाही पारदर्शी व्यवहार तुमचा? हा सगळ्या वाचन संस्कृती, सव्वा महिन्याचा उत्सव आणि आठ कोटी त्याच्यावर खर्च करायला सरकारजवळ आहेत. पण शालेय ग्रंथालय, ग्रंथपाल हा जो वाचन संस्कृतीचा खरा पाया आहे तो मजबूत करायला पैसे नाही आहेत. त्याचे हे स्थायी अँबॅसेडर आहेत शालेय ग्रंथपाल. त्या यंत्रणेवर खर्च करायला, ती पदं निर्माण करायला त्याच्यासाठी सरकारजवळ पैसे नाही आहेत. हे आठ कोटी तिकडे का नाही खर्च करत? काहीतरी स्थायी उपाययोजना होईल ना वाचन संस्कृतीसाठी, त्यात अजून आठ कोटीची भर घाला. किती लागतो पैसा त्यासाठी? का शंभर कोटी लागणार आहे का?
म्हणजे रोजची वाचन संस्कृती जपायला सरकारजवळ पैसे नाही, सव्वा महिन्याची वाचन संस्कृती जपायला आठ कोटी रुपये आहेत. फलनिष्पत्ती शून्य. आम्ही तर सरकारला म्हटलं की सरकारजवळ जर पैसे नसतील तर आम्हाला मागा ना, आमच्यावर कर लावा, उपकर लावा. केवळ वाचन संस्कृती, ग्रंथसंस्कृती, ग्रंथव्यवहार वाढवण्यासाठी आम्ही देतो ना. एवढा आम्ही करचा बोजा सहन करतो कारण नसताना, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, तर हे अजून थोडंसं सहन करू चांगल्या गोष्टींसाठी. तुम्ही लावा तर खरी, या गोष्टींसाठी करा आवाहन, पहा लोक देतात की नाही पैसे तुम्हाला चांगल्या गोष्टींसाठी. उत्तर देण्याचा मुद्दाच नाही ना सरकारला त्याच्यावरती, काही बोलण्याचाही मुद्दा नाही, काही निवेदन करण्याचाही मुद्दा नाही, दखलच घेत नाही सरकार, तर मग काय करणार तुम्ही? कारण सरकारला काहीच करायचं नाही याच्यातलं. सरकारला वाचन संस्कृतीचा पाया उद्ध्वस्त करून केवळ दिखाऊ उत्सवबाजी, व्यासपीठीय टाळ्या वाजवणारी, आणि मी काय केलं तुम्ही काय केलं, आम्ही हे करून दाखवलं निवडणुकीत जाहिराती करण्यापुरती कागदी, एवढं फक्त करायचं आहे. त्याच्या पलीकडे काही स्थायी करायचं नाही. मराठी शाळा संस्था चालक जे आहेत त्याचे जे समन्वयक आहेत त्या संघाचे सुनील शेजूळ यांनी म्हटल्याप्रमाणे शिक्षण हक्क कायद्यानुसार सरकारवरच कारवाई करायला हवी आहे आणि उच्च न्यायालयाने सुओ मोटो ज्याला म्हणतात ना, स्वतःहून ती केली पाहिजे अशी स्थिती आहे. प्रत्येक गोष्ट न्यायालयानेच करायची. याच्यानंतर सरकारने फक्त न्यायालयाने काही म्हटलं तर तेवढ्यापुरतं थातुरमातुर काहीतरी करायचं, असं चाललेलं आहे शासन प्रशासन आपलं. दुसरीकडे जे दिल्ली मायबाप सरकारचं आपल्या महाराष्ट्र सरकारला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण शिरसावंद्य आहे, ते धोरण काय म्हणतं? त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीसशे वीसमध्ये शालेय ग्रंथालयातून चांगल्या प्रतीचं साहित्य उपलब्ध करून देणे उद्दिष्ट त्यांचं. शालेय ग्रंथालयांची बांधणी करणे, वाचन संस्कृतीसाठी बांधणी करणे. तुम्ही बांधणी करताय की शालेय ग्रंथालय मोडकळीस आणताय? तुमचं राष्ट्रीय उद्दिष्ट काय आहे आणि तुमचं राज्याचं उद्दिष्ट काय आहे? किती तफावत आहे? आणि कोणत्या शैक्षणिक धोरणाचा प्रचार करताय मग तुम्ही? कोणाला मूर्ख बनवताय तुम्ही? कोणाची फसवणूक करताय? स्वतःची, लोकांची, जनतेची, जे कर देतात त्या करदात्यांची.
ग्रामीण भागामध्ये उद्दिष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीसशे वीसचं ग्रामीण भागात शालेय ग्रंथालय स्थापन करणे. आता इथे एक हजार विद्यार्थी असतील तर ग्रंथपालाचं पद द्यायचा हा निकष, देणार नाहीच आहे, निर्माणच करत नाही हा भाग पुन्हा वेगळा. नऊशे नव्याण्णव विद्यार्थी ग्रामीण भागात ज्या शाळांमध्ये असतील तिथे शालेय ग्रंथालय कशी स्थापन होतील, ग्रंथपालच नाही आहे तर. म्हणजे एकीकडे राष्ट्रीय उद्दिष्ट आहे स्थापन करणे आणि दुसरीकडे राज्याचं उद्दिष्ट आहे की ती बंद करणे, स्थापनच न होऊ देणे. डिजिटल ग्रंथालय स्थापन करायची आहेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाप्रमाणे, किती केली आपण? बुक क्लब निर्माण करायचे आहेत शाळांमध्ये, किती केले? कोण चालवेल? ग्रंथपालच नाही आहे ना. आणि राष्ट्रीय ग्रंथ संवर्धन धोरण तयार करायचं आहे. आता ते राष्ट्राचं व्हायचं आहे तेव्हा होत राहील. इथे राज्य सरकार तर यातलं काहीच करायला तयार नाही. शालेय ग्रंथालय जिथे स्थापन करत नाही, असलेली चालत नाहीत, राष्ट्रीय धोरण होईल तेव्हा होईल. महाराष्ट्र सरकारकडे आम्ही कित्येक वर्षापासून मागणी करतोय, पाठपुरावा करतोय, महाराष्ट्राच्या ग्रंथालय संघही करताय की राज्याला या एक ग्रंथ धोरण तर द्या. ते तयार करण्याची मागणी तिच्याकडे सरकार डोळेझाक करतं सतत. अरे महाराष्ट्र देशातलं एकमेव राज्य आहे की ज्याच्याजवळ स्वतंत्र ग्रंथालय कायदा आहे. देशातली सगळ्यात जास्ती सार्वजनिक ग्रंथालय हे महाराष्ट्रात आहेत, साडेबारा हजार. खरं म्हणजे गाव तिथे ग्रंथालय ही योजना आहे. आत्ता महाविकास आघाडीच्या अभिवचनांमध्ये हे जे आम्ही म्हणतोय ते आत्ता आलं आहे इतक्या वर्षानंतर. चाळीस वर्षापासून गाव तिथे ग्रंथालय म्हण मागणी करतोय आम्ही. आत्ता आम्ही सतत अभिवचनं द्या म्हणून जो दबाव निर्माण करतोय सगळ्या पक्षांवर, तर जी काही महाविकास आघाडीने पहिल्यांदा सत्तावीस अभिवचनं दिली आहेत त्याच्यात प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत पातळीवरती पुस्तकाचं दुकानं जिल्हा पातळीवरती आणि प्रत्येक गावामध्ये पुस्तक मिळण्याची व्यवस्था पहिल्यांदा आलं आहे अभिवचनामध्ये. अभिवचनामध्ये आलं आहे, प्रत्यक्षात आपण आता पुन्हा आरडाओरड करत राहू तेव्हा काय होईल ते दिसेल. पण ज्या राज्याला उत्तमरित्या चालणारं ग्रंथालय संचालनालय आहे, ग्रंथ चळवळ ज्याच्यामुळे त्यांनी बळकट केली आहे राज्यातली, पण स्वतंत्र ग्रंथ धोरणच नाही आहे राज्याला, कायदा असूनही.
<clears throat> खरं म्हणजे सगळ्या प्रकारची ग्रंथालयं, शालेय, महाविद्यालयीन, सार्वजनिक, शासकीय, निमशासकीय, संदर्भ ही राज्याला ग्रंथ धोरण देऊन एकाच कायद्याखाली आणण्याची गरज आहे. <clears throat> ग्रंथपालांची पदं, ग्रंथसेवकांची पदं, ग्रंथसेवा वर्ग निर्माण करून ती भरण्याची गरज आहे. वेतन श्रेणी त्यांना देण्याची गरज आहे. पूर्णवेळ पदं निर्माण करण्याची गरज आहे. अंदाजपत्रकीय तरतूद त्याच्यासाठी करण्याची गरज आहे. तेव्हा कुठे वाचन संस्कृती वाढेल ना? आपोआप कशी वाढेल उद्दिष्ट ठेवून नुसतं कागदावर? इथे स्थिती काय आजची? मला एक तर ग्रंथ धोरण नाही. ग्रंथालय कायद्याप्रमाणे जी ग्रंथालय परिषद आहे ज्याच्यामध्ये अशासकीय लोक असतात ती सरकार स्थापनच करत नाही. वर्षानुवर्ष ती बंदच पडलेली असते. म्हणजे जनतेचा, लोकांचा सहभागच घ्यायचा नाही, चळवळीतल्या लोकांचा त्यात सहभागच घ्यायचा नाही. शालेय ग्रंथालय शालेय शिक्षण विभागाकडे, महाविद्यालयीन आणि सार्वजनिक ग्रंथालय उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडे, ग्रंथालय संचालनालय उच्च तंत्र शिक्षण विभागाकडे, संदर्भ वाचनालयांना ग्रंथालयाला कोणी वालीच नाही. यात भर म्हणजे गोंधळामध्ये अधिक गोंधळ म्हणजे ज्यांना ग्रंथालयातलं, ग्रंथालय कायद्यातलं, ग्रंथालय चळवळीतलं ज्यांनी कधी काडीचं काम केलेलं नाही, ज्यांना त्यातलं काही ओकी ठो टाऊक नाही, त्यांनी दीड शहाण्यासारखी मागणी न करता कोणी स्वतः जो मराठी भाषा विभाग काहीच काम करत नसल्यामुळे बंद करा असं आम्ही म्हणतोय, त्या विभागाकडे उच्च तंत्र शिक्षण विभागामध्ये अत्यंत चांगलं चाललेलं ग्रंथालय संचालनालय तिथून काढायचं आणि मराठी भाषा विभागाला जोडायचं. कशासाठी? ते बंद पाडण्यासाठी, हस्तक्षेप करण्यासाठी त्यांच्या कामकाजामध्ये. जसं ते सांस्कृतिक मंडळ, विश्वकोश मंडळ, भाषा संचालनालय, राज्य मराठी याच्यात चालतो हस्तक्षेप, तसा करण्यासाठी. का, कशासाठी करायचं हे सगळं? हा उद्योग सांगितला कोणी कराल तुम्ही? याचा काही विचार न करता शासन निर्णयसुद्धा काढून टाकला गेला. त्याला प्रचंड विरोध झालेला आहे आणि तो विरोध झाल्यामुळे अद्याप अद्याप तरी तो अंमलात आलेला नाही. उच्च तंत्र शिक्षण विभाग मराठी भाषा विभागाशी तो जोडायला तयार नाही, जोडू पण नाही. आणि ग्रंथालय भारतीने, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाने, आम्ही महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीने, मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीने अनेकांनी विरोध केलेला आहे त्याला.
भाषा धोरणाचा भाग होण्याचं गरज, भाषा धोरणाचं कामच नाही आहे ना ग्रंथालयाबद्दल बोलणं. स्वतंत्र ग्रंथालय धोरण मागतोय आम्ही. ग्रंथालय संचालनालय ग्रंथालय कायदा आहे. भाषा धोरण ठरवणाऱ्यांनी त्यात लुडबुड करायची काही गरजच नाही असं भाषा सल्लागार समितीतल्या लोकांनी म्हणून झालं तरीही दडपून दिलं गेलेलं आहे. कोणाला उपकृत करण्यासाठी? काम न करणाऱ्या मराठी भाषा विभागाला कुठलंही याची काहीच गरज नाही आहे आणि विरोध आहे याला राज्याचा, मराठी भाषा विभागाशी ग्रंथालय संचालन जोडणारा जोडण्यासाठी. म्हणजे नको ते उपद्व्याप आपण करतो आणि जे पाहिजे त्याबद्दल बोलतच नाही. ते शास कशाला उपकृत करायचं आहे नको त्या गोष्टींसाठी? आणि ज्या भाषा धोरणाचा काही संबंध नाही याच्याशी त्यांनी सुचवावं हे, आणि त्याच्यावर शासन निर्णयसुद्धा निघावा ताबडतोब. म्हणजे शासन प्रशासनामध्ये कोणी काही विचार करताय की नाही निर्णय काढताना? का काढतो आपण निर्णय, त्याचं काय तर्कशास्त्र आहे? जे चांगलं चाललेलं ग्रंथालय संचालनालय बंद पाडायचं का? ग्रंथ चळवळीचा, अत्यंत सुसंघटित ग्रंथ चळवळीचा घात करणारा निर्णय आहे तो. तो तर मागेच घ्यायला पाहिजे असं आम्ही पत्रही लिहून झालेलं आहे. शासनाने तो शासन निर्णय मागे घेतला पाहिजे. अतिशय अविचारी आणि अविवेकी असा तो शासन निर्णय आहे आणि सार्वत्रिक विरोध आहे. एकूण काय की जसं सारा अडाण्याचा गाडा ज्याला म्हणतात ना, तो अडाण्याने हाकणं सुरू आहे, हा त्याचा अर्थ आहे सरळ सरळ. अडाणी ज्याला म्हणतात ना तो तरी तर्काने विचार करतो, अविवेकी अविचारी नसतो, त्याला व्यवहार कळतो. इथे तर परिस्थिती पूर्ण उलटी झालेली आहे. हे सगळं सुशिक्षितांनी चालवलेलं शासन प्रशासन हे असं चाललेलं आहे. आता याच्यामध्ये वाचन संस्कृतीचा पाया असणारी शालेय ग्रंथालय, तिथली ग्रंथसेवा, ग्रंथपालांची पदं ही सगळी यंत्रणा मजबूत करण्याच्या ऐवजी ती किती क्षीण होईल हे सरकार पाहत आहे. याचा अर्थ हा पाया उद्ध्वस्त करताय. याचा अर्थ काय आहे की वाचन संस्कार असलेला सुबुद्ध जबाबदार नागरिक आपल्याला घडवायचाच नाही आहे. राज्य करायला सोयीचा, वाचनाचा संस्कार नसलेला, मूळ इतिहासाकडे, मूळ पुस्तकांकडे, मूळ ग्रंथांकडे न वळणारा, केवळ व्हॉट्सअपवरती चर्चा करत प्रचारी पद्धतीने मत तयार करणारा असा समाज घडवायचा आहे, असा याचा अर्थ होतो. आणि हेच सरकारचं छुपं उद्दिष्ट शासन प्रशासनाचं आहे असा याचा दुसरा अर्थ होतो. हे जरा आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि अशा गोष्टींना विरोध केला पाहिजे. धन्यवाद.